मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. गुढीपाडव्याच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. विचारांची गुढी आहे, विचारांचा जागर झाला पाहिजे. पुस्तकांची गुढी आज आम्ही शिंदे परिवारांच्या वतीनं उभी केली. छत्रपती संभाजी महाराजांचं स्मरण करून खर तर आमच्या महापुरुषांना, आमच्या प्रेरणास्थानांना कशा पद्धतीनं या समाज व्यवस्थेनं न्याय दिला हा तुमच्या माझ्यापर्यंत पुस्तकाच्या रूपाने आलेला आहे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यज्ञ करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द धन वाटू जन लोका, हा जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा अभंग खर तर सात काळजाच्या आत जपून ठेवावा असा तो ठेवा आहे. आणि आज आम्ही शिंदे परिवाराच्या वतीनं खर तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गुढी उभा केली जाते. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या स्त्रीचं मग साडी असेल, चोळी असेल, त्याच्यामध्ये बांबू असेल, पालथा तांब्या असेल, हे प्रतीक आमच्यासाठी विजयाची आहेत की अपमानाची आहेत हा शोध घेत असताना मला एक गोष्ट पुस्तकाच्या माध्यमातून किंवा चळवळीच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांचा इतिहास वाचला, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास वाचला, शाहू महाराजांचा इतिहास वाचला. उद्या क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती आहे. त्यांनी लिहिलेलं साहित्य वाचलं. 14 एप्रिलला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. त्यांनी या देशाला दिलेलं संविधान या ठिकाणी ठेवलेलं आहे. आम्हाला अभिमान आहे, आम्हाला या महापुरुषांच्या विचारधारेचा वारसा आहे. परंतु हा वारसा समाजाच्या हिताचा, हा वारसा तुमच्या माझ्या प्रेरणेचा वारसा हा कितपत महाराष्ट्राच्या समाजमनामध्ये रुजला पाहिजे. म्हणून खर तर अभिमान या गोष्टीचा वाटतो की ही जी पुस्तकं आहेत, अशी असंख्य पुस्तकं, त्या पुस्तकांचा खऱ्या इतिहासाचा, खऱ्या साहित्याचा खर तर जागर होणं अपेक्षित आहे. आणि म्हणून आम्ही आमची गुढी, ही पुस्तकाची गुढी, ही विचारांची गुढी, ही अभिमानाची खर तर गुढी, ही आमच्या प्रेरणेची गुढी ही उभा करण्याचा एक घरात साधा प्रयत्न केलेला आहे. आणि ही प्रत्येकाने प्रेरणा त्या ठिकाणी घेतली पाहिजे.
बरेच जण साडी चोळी आणि जे काही मी सुरुवातीला सांगितलं, परंतु घरावर भगवी पताका लावून त्या ठिकाणी या देशाचा खर तर स्वाभिमानाचा भगवा, छत्रपतींचा भगवा, जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा भगवा, बुद्धांचा भगवा, हा विचारांचा भगवा आहे. आणि तो विचारांचा भगवा आपल्या घरावर असेल किंवा आपल्या घरात असेल, आपल्या हातात असेल किंवा आपल्या विचारांमध्ये असेल, तो सतत भगवी पताका सन्मानासाठी पुढे घेऊन जाण्यासाठीचा आमचा एक साधा प्रयत्न आहे. खर तर तुम्हाला, तुमच्या परिवाराला, महाराष्ट्राच्या भूमीला, आणि बरेच जण मराठी नववर्ष दिन साजरा करतात, हरकत नाही, परंतु हे सगळं आमची संस्कृती आहे, आमचा वैचारिक वारसा आहे. परंतु आमच्याच इथल्या धर्ममार्तंडांनी, वर्णवर्चस्ववाद्यांनी का छत्रपती संभाजी महाराजांचा स्मृती दिन काही जण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करतात, स्मरण केलंच पाहिजे, काहीच अडचण नाही. पण ज्यांना ज्यांना छत्रपती संभाजी महाराजांचा अधिक मास असेल, त्यांचं स्मरण करायचं असेल, जयंतीच्या दिवशी किंवा तारीख तिथीचा वाद का लावला जातो, हा सुद्धा या निमित्ताने आपण प्रश्न विचारले गेले पाहिजेत किंवा आपण त्याच्यावर चिकित्सा केली गेली पाहिजे. पुस्तकाची गुढी उभा केली, त्या पुस्तकामध्ये काय आहे? विचारांची गुढी उभी केली, त्या विचारांमध्ये काय आहे? आमच्या महाराष्ट्राचे विचार काय आहेत? आमच्या समाजमानातले विचार काय आहेत? इथल्या खऱ्या मूल निवासी बहुजनांचे विचार काय आहेत? इतिहास घडवलाय मावळ्यांनी, पण तो लिहिलाय का? या पुस्तकामध्ये आमच्या लेखकांनी, खरा इतिहास मांडणाऱ्या सगळ्या इतिहासकारांनी हे ज्या पुस्तकाची नावं वाचली, हजारो पुस्तकं, शेकडो पुस्तकं तुम्हाला एक चांगला इतिहास, चांगली प्रेरणा देतील. इतिहास घडवलाय मावळ्याने, लिहिला नाही. लिहिला मनुवादी कावळ्यांनी, तो सोयीचा लिहिलाय, हे वेगळं सांगायची गरज नाही. इतिहास घडवताना इतिहास लिहिण्याची सुद्धा प्रेरणा आम्हाला भविष्यात आता सांभाळावी लागेल. म्हणून आम्ही पुस्तकाची गुढी उभी केली, म्हणून आम्ही विचारांची गुढी उभी केली, म्हणून आम्हाला आमच्या विचारांचा जागर करणं गरजेचं वाटतं. म्हणजे मला याचा अभिमान आहे की माझ्या कुटुंबामध्ये माझी मुलं असतील किंवा पत्नी असेल, पुस्तकाची गुढी उभा करावी ही संकल्पना त्यांची, जी वर्षानुवर्ष आम्ही पाळत आलो.
खरं तर धन्यवाद मान्य पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचे दिले पाहिजेत, धन्यवाद मराठा सेवा संघाचे मानले पाहिजे, धन्यवाद संभाजी ब्रिगेडचे मानले पाहिजेत आणि सगळ्यात महत्वाचं धन्यवाद हे पुरोगामी आणि परिवर्तनवादी चळवळीतल्या प्रत्येक कार्यकर्त्याचे मानले पाहिजे, जो वर्षभर आयुष्यभर प्रबोधनासाठी समाजाचं प्रबोधन व्हावं, लोकांमध्ये जाऊन प्रबोधनाचा जागर करावा म्हणून प्रेरणा देतात. आमच्या बुद्धांचा इतिहास, आमच्या बळीराजाचा इतिहास आम्हाला कशा पद्धतीनं मांडला गेला, आम्ही जी काही सणावळ साजरी करतो ही खरंच आमच्या अभिमानाचं आणि उत्सवाचं प्रतीक आहे की याच्या मागे अजून काय दडलंय. आम्ही चिकित्सा करायला तयार नाही, आम्ही आमचा मेंदू वापरायला तयार नाही. आमचे जे महापुरुष होऊन गेले, मग ते छत्रपती शिवरायांपासून असतील किंवा सगळे महापुरुष असतील, सगळे संत असतील, ही आमची प्रेरणा आहे. आमच्या प्रेरणेने, आमच्या महापुरुषांनी आम्हाला जे दिलंय हे आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न केलाय का? आम्ही आमच्याला आमचं म्हणण्याचा प्रयत्न केलाय का? आणि सगळ्यात महत्वाचं जे आमचं आहे ते आम्ही स्वाभिमानाने टिकवून ठेवण्याचा तरी प्रयत्न केलाय का? नाही. अरे आमच्याच घरावर, आमच्याच दारामध्ये आम्ही जर आमच्या म्हणजे स्त्री सत्वाचं प्रतीक जर एक वेगळ्या पद्धतीने जर टांगणार असू तर आम्हाला ते आमचं आहे का हे अगोदर तपासलं पाहिजे. गुढी कुठे उभी केली जाते? आम्हाला सांगितले जातं तिकडं अयोध्यामध्ये राम आला म्हणून. एक सुद्धा गुढी तिकडे नसते, त्यांना याबद्दल काहीच माहित नाही. दुसऱ्या बाजूला आमच्या छत्रपती संभाजी राजांचं काय झालं, त्यांचा शेवट कसा झाला, कितपत हलाहल करून त्यांना मारलं गेलं, हा इतिहास आजही आमच्या हृदयामध्ये फक्त विचारात जर आला तरी मन सुद्धा उद्विग्न होतं, रडतं, हे सांगायची गरज नाही. परंतु प्रत्येक आमचे म्हणजे चांगले वाईट दिवस हे कशा पद्धतीनं रंगवले गेले, मांडले गेले याची चिकित्सा कोणीच करत नाही. आम्ही आमची संस्कृती जपलीच पाहिजे याच बाजूचे आहोत, पण आमची संस्कृती काय आहे, आपली काय आहे, आम्हाला गुलाम व्हायचंय, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्यायची आहे तरच तो पेटून उठेल, हे आम्हाला सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे की गुलामासारखंच आयुष्य जगायचंय हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे, हे वेगळं सांगायची गरज नाही.
खर तर छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास वाचत असताना छत्रपती संभाजी महाराजांनी जे काही म्हणजे 8 भाषा अवगत असणारा राजा, 4 पुस्तकं संस्कृत भाषेत त्या त्या काळात 400 वर्षापूर्वी संभाजी राजांनी लिहिली, 350 वर्षापूर्वी बुधभूषण, सातशतक, नायिका भेद आणि नखशिख 4 ग्रंथ संभाजी राजांनी लिहिले. मनुस्मृतीने त्यांना का मारलं? मनुस्मृतीप्रमाणे कोणी त्यांना म्हणजे पकडून देण्यापासून शिक्षा करण्यापर्यंत हे का झालं? तर लिहिण्याचा, बोलण्याचा, सांगण्याचा, पाहण्याचा कुठलाही अधिकार आम्हाला शूद्र म्हणून नव्हता. त्या व्यवस्थेने हा सगळा प्रपंच केला. आम्ही कधी चिकित्सा करत नाही. याच्या अगोदर आणि त्याच्यानंतर कधी असं घडलंय? पण हरकत नाही. हा सगळा जरी म्हणजे ज्यांना मेंदू आहे आणि ज्यांचा मेंदू जागेवर आहे आणि ज्यांना खरा इतिहास वाचायचा आहे त्यांनी आपल्या छत्रपतींचा, आपल्या महापुरुषांचा, आपल्या संतांचा गाथा पर्व सुरू आहे. गाथा पाण्यात का बुडवली? आमच्या तुकाराम महाराजांचं काय झालं? तुकाराम महाराजांनी एवढा मोठा विचार मांडला, त्या तुकाराम महाराजांना न्याय इथल्या धर्म मार्तांडांनी मिळवून दिला का? सगळं तपासणं गरजेचं आहे आणि शोधणं गरजेचं आहे. म्हणून पुस्तकांची गुढी, या पुस्तकामध्ये जे काही दडलंय, या पुस्तकांमध्ये जे काही मांडलंय आणि या पुस्तकामध्ये जे काही सांगितलंय, आमच्या महाराष्ट्राचा, आमच्या देशाचा, आमच्या इतिहासाचा, विचारांचा वारसा जपायचा असेल, विचारांचा वारसा पुढे घेऊन जायचा असेल, विचारांचा वारसा खरंच वैचारिक असेल, तर ज्याच्या घरात नाही पुस्तकाचं कपाट त्याचं घर कधीही होऊ शकतं भुईसपाट, हे मान्य खेडेकर साहेबांनी सांगितलं. म्हणजे त्यांनी सांगितलं म्हणून इथपर्यंत, अन्यथा दगडगोठ्या आणि लाट्या काठ्यामध्येच आमच्या तरुणांची हयात गेली असती, हे वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून मित्रांनो, आज तुमची गुढी वेगळी असेल, माझी गुढी वेगळी आहे. तुमची गुढी तुम्ही ज्या पद्धतीनं उभी केली असेल, आमची गुढी मात्र छत्रपती संभाजी महाराजांचं स्मरण करून, पुस्तकांचा, विचारांचा सन्मान करून, जागर करून पुस्तकांची गुढी उभा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण सुद्धा अशाच पद्धतीने विचारांचा जागर करावा आणि विचारांच्या पुढच्या पिढीला वारसा देत असताना विचारांचा जागर जोपर्यंत चंद्र सूर्य असेल, श्वास असेल, तोपर्यंत तो तसाच कायम ठेवत राहावा, एवढीच अपेक्षा आहे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.